Best paper trading app 2025. यार, आम्हाला रोज किमान 5 ते 10 DMs येतात, शेअर मार्केट शिकायचं आहे पण सुरुवात कुठून करू? आता इथे काही लोक म्हणतील शेअर मार्केटचा कोर्स जॉईन करा, बेसिक्स शिका आणि मग ट्रेडिंग करा. पण खरं सांगायचं तर थिअरीने थिअरीच मिळते. खरी फिलिंग तेव्हाच येते जेव्हा तुम्ही स्वतः मार्केटमध्ये उतरता. पण थेट रिअल पैशाने ट्रेडिंग करणं खूप रिस्की असतं. म्हणूनच paper trading किंवा व्हर्च्युअल ट्रेडिंग खूप उपयोगी ठरतं. तुम्हाला एक ठराविक अमाऊंटचं व्हर्च्युअल पैसे दिले जातात, 10 लाखांपासून 1 कोटीपर्यंत, आणि मग तुम्ही अगदी रिअल मार्केटसारखी ट्रेडिंग प्रॅक्टिस करू शकता. मजा सुद्धा येते, रिस्क शून्य आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जर तुमची स्ट्रॅटेजी फेल झाली तर रिअल पैशांचा नुकसान होणार नाही. आता सध्या भारतात 100+ प्लॅटफॉर्म्स आहेत जे paper trading ऑफर करतात. तर आम्ही तुमचं रिसर्च सोपं व्हावं म्हणून सगळं एक्सप्लोर केलं आणि या व्हिडिओमध्ये आम्ही त्यातले टॉप 6 प्लॅटफॉर्म्स दाखवणार आहोत जे सगळ्यात जास्त युजर फ्रेंडली, हेल्पफुल आणि बिगिनर्ससाठी योग्य आहेत. नंबर 1 वर येतो फ्रंट पेज. या 2025 मध्ये फ्रंट पेज ॲपला लोक पेपर ट्रेडिंगसाठी सर्वात चांगला पर्याय मानतायत. तुम्ही नवीन असाल किंवा अनुभवी ट्रेडर, फ्रंट पेजचा सगळ्यात मोठा USP म्हणजे हा फक्त एक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म नाही, तर एक संपूर्ण कम्युनिटी आधारित इकोसिस्टम आहे, जिथे तुम्ही तुमच्या ट्रेड्स शेअर करू शकता, इतरांचे ट्रेड्स पाहू शकता आणि त्यांच्या अनुभवातून शिकू शकता. हा कम्युनिटी अँगल फ्रंट पेजला खूप वेगळा बनवतो. तुम्ही तुमच्या प्रोफाईलवर पोस्ट, फोटोज, मीम्स सगळं काही टाकू शकता जे ट्रेडिंगशी संबंधित असावं. स्टॉक्स, कमॉडिटीज, करन्सीज सगळ्यांबद्दल चर्चा, विनोद, टिप्स सगळं चालतं. फ्रंट पेज ॲपमध्ये तुम्ही स्टॉक्स, ऑप्शन्स आणि कमॉडिटीज सगळं ट्रेड करू शकता. छान गोष्ट म्हणजे या ॲपमध्ये रिअल टाइम डेटा आणि चार्ट्स उपलब्ध आहेत, ज्यामुळे तुम्ही मार्केट एकदम नीट ट्रॅक करू शकता. मार्केट इन्साइट्स, पोस्ट आणि अपडेट्स तुम्ही फीडवर पाहू शकता. फ्रंट पेजमध्ये तुम्ही साइन अप केल्यावर लगेच 10 लाख रुपयांचं व्हर्च्युअल कॅश मिळतं. यामुळे तुम्ही तुमच्या स्ट्रॅटेजीज कॉन्फिडेंटली टेस्ट करू शकता. कधी कधी काही गडबड झालीच तर रिसेट करा आणि पुन्हा सुरुवात करा. फ्रंट पेजवर तुम्ही फक्त ॲपमध्ये ट्रेडिंग करू शकता आणि आजच्या घडीला यावर 10 लाखांहून अधिक इन्व्हेस्टर्स ट्रेड करतात. फ्रंट पेजची सध्या 4.3ची रेटिंग आहे आणि ही या कॅटेगरीमध्ये खूप डिसेंट आहे यार. पण या ॲपमध्ये दोन कमतरता आहेत. एक म्हणजे फ्रंट पेजमध्ये शैक्षणिक साधनांची कमतरता आहे. नवीन ट्रेडर्सना कदाचित अजूनही डिटेल्ड ट्युटोरियल्स आणि वेबिनार्सची गरज असू शकते, जे अजूनही ॲपमध्ये फारसं कॉम्प्रिहेन्सिव्ह नाही आहेत. दुसरं, ॲपमध्ये कस्टमायझेशन ऑप्शन थोडे कमी आहेत. युजर्सना त्यांच्या डॅशबोर्डला अधिक पर्सनलाइज करण्याची लवचिकता हवी असते, ज्यामुळे त्यांना त्यांच्या ट्रेडिंग स्टाईलनुसार इंटरफेस सेट करायला मदत होते. Number 3, trading view.
Paper trading feature. Tradingview हा तसा चार्टिंगसाठी प्रसिद्ध ॲप आहे, पण त्यात एक जबरदस्त पेपर ट्रेडिंग फीचर सुद्धा आहे, जे अनुभवी ट्रेडर्सना त्यांच्या स्ट्रॅटेजीज टेस्ट करायला उपयोगी ठरतं. ट्रेडिंग व्ह्यूचं चार्टिंग सॉफ्टवेअर जगभरात मान्यता प्राप्त आहे. ॲडव्हान्स्ड इंडिकेटर्स, ड्रॉइंग टूल्स आणि रिअल टाइम डेटामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचं अनालिसिस इथे करू शकता. पेपर ट्रेडिंग सुरू करण्यासाठी फक्त एक ट्रेडिंग अकाउंट क्रिएट करा आणि प्लॅटफॉर्मवर पेपर ट्रेडिंग वर क्लिक करा. तुम्हाला $1 लाख व्हर्च्युअल दिले जातात आणि तुम्ही स्टॉक्स, फ्युचर्स, फॉरेक्सेस सगळं ट्रेड करू शकता. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ज्यांना टेक्निकल अनालिसिस शिकायचं आहे त्यांच्यासाठी हे ॲप खूप परफेक्ट आहे. बाजाराचं मुवमेंट कसं होतं, स्ट्रॅटेजीज कशा काम करतात, हे सर्व चार्ट्सवरून स्पष्ट कळतं. पण याची एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, ती म्हणजे ट्रेडिंग व्ह्यूमध्ये रिवॉर्ड्स, बॅजेस किंवा स्पर्धा नाही आहेत. म्हणजेच हे पूर्णपणे सिरियस ट्रेडिंग प्रॅक्टिससाठी आहे. काहीही एंटरटेनमेंट फीचर्स नसतात ह्यात. दुसरं, हे ॲप इंग्रजीत आहे, भारतीय भाषांमध्ये सपोर्ट नाही. नंबर 4, मनी भाई बाय मनी कंट्रोल. मनी कंट्रोल हे नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. हे भारतातलं एक टॉप फायनान्शियल पोर्टल आहे. त्यांनी तयार केलेलं मनी भाई हे एकदम फ्री आणि सिम्पल पेपर ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे. मनी भाईमध्ये तुम्हाला मिळतात 1 कोटी रुपयापर्यंतचे व्हर्च्युअल कॅश, जे तुम्ही शेअर्स, म्युच्युअल फंड्स, कमॉडिटीज आणि फिक्स डिपॉझिट्समध्ये गुंतवू शकतात. हे फक्त ट्रेडिंगचं नाही तर संपूर्ण इन्व्हेस्टमेंट सिम्युलेटर आहे. तुम्ही इथे तुमचा पोर्टफोलिओ तयार करू शकता, त्यावर तुमचा परफॉर्मन्स ट्रॅक करू शकता आणि लीडर बोर्डवर इतर युजर्स सोबत स्पर्धा देखील करू शकता. मनी भाईवर डिस्कशन फोरम्स आहेत, जिथे नवखे आणि अनुभवी दोघेही एकमेकांशी संवाद करू शकतात. हे फारच माहितीपूर्ण ठरतं. पण याची काही मर्यादा आहेत. एक, यांचं इंटरफेस थोडं जुनं वाटतं, गेमिफिकेशन नाही, मोबाईल ॲप नाही, वेबवरच चालतं. दोन, रिअल टाइम डेटाची थोडी लिमिटेड अचूकता आहे, ज्यामुळे इंट्राडे ट्रेडर्ससाठी हे फार उपयुक्त वाटत नाही. नंबर 5, निओ स्टॉक्स. निओ स्टॉक्स हे नवीन पण पॉवरफुल पेपर ट्रेडिंग ॲप आहे, जे खास करून ऑप्शन ट्रेडिंगसाठी फेमस आहे. तुम्ही ऑप्शन चेन, स्ट्रेडल, स्ट्रँगल सारख्या स्ट्रॅटेजीज इथे टेस्ट करू शकता. अगदी रिअल मार्केट सारखं वातावरण तयार होतं. निओ स्टॉकमध्ये तुम्हाला रिअल टाइम डेटा मिळतो, stop loss, target, basket orders आणि ट्रेडिंग स्टॉप लॉस सारखी सगळी टूल्स वापरता येतात. तुम्ही जर ऑप्शन ट्रेडिंग शिकत असाल तर निओ स्टॉक तुमच्यासाठी बेस्ट प्रॅक्टिस ग्राउंड आहे. पण एक, हा ॲप ॲडव्हान्स फीचर्ससाठी पैसे घेतो. बेसिक व्हर्जन फ्री असलं तरी काही गोष्टींसाठी सबस्क्रिप्शन लागतं. दोन, नवीन लोकांना थोडं कॉम्प्लेक्स वाटू शकतं सुरुवातीला. Number 6, sensible virtual trading tool आहे. सेन्सिबल हा एक प्रीमियम ऑप्शन ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे.
जे झिरोधा, अपस्टॉक, एंजल वन सारख्या ब्रोकर सोबत इंटिग्रेटेड आहेत. सेन्सिबुलमध्ये तुम्हाला व्हर्च्युअल ट्रेडिंगचा पर्याय मिळतो, ज्यामुळे तुम्ही ऑप्शनवर स्ट्रॅटेजी तयार करून ते प्रत्यक्षात प्रॅक्टिस करू शकता, कोणतीही रिस्क न घेता. हा ॲप खास करून ऑप्शन्स बाईंग अँड सेलिंग शिकवण्याकरता बेस्ट आहे. तुम्ही इथे bull call spread, iron condor सारख्या स्ट्रॅटेजीज सुद्धा शिकू शकता. पण हे लक्षात ठेवा, एक, हा ॲप पूर्णपणे ऑप्शन ट्रेडिंगला डेडिकेटेड आहे, इक्विटी किंवा म्युच्युअल फंडसाठी नाही. दोन, याचं पूर्ण फीचर ॲक्सेस करण्यासाठी झिरोधा किंवा अपस्टॉक अकाउंट आणि सेन्सिबुलचं पेड प्लॅन लागतो. निष्कर्ष, जर तुम्ही ट्रेडिंग शिकायला सुरुवात करत असाल तर paper trading apps ही एकदम बिनधोक आणि प्रभावी सुरुवात असते. आता जसं जसं तुम्ही शिकत जाल तसं तुमचं फोकस आणि ॲप सुद्धा बदलू शकतं. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.